दिनांक चोवीस फेब्रुवारी शनिवार रोजी दहा ते चार वाजेपर्यंत महिला व विद्यार्थ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. धुळे मतदारसंघातील महिला व विद्यार्थ्यांसाठी शासनाच्या विविध योजना आहेत, परंतु ते महिला व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत नाहीत. त्यामुळे ते शासनाच्या विविध योजनांपासून वंचित राहतात. यासाठी धुळे शहरात वडजाई रोड शाही हॉल येथे आमदार फारुख शाह यांच्या अध्यक्षतेखाली महिला व विद्यार्थ्यांसाठी मेळावा आयोजित करण्यात आला. या मेळाव्यात महिला बालविकास अधिकारी श्री राजेंद्र बिरारी यांनी आपल्या विभागाच्या योजना सविस्तर सांगून मार्गदर्शन केले. तसेच या मेळाव्यात जिल्हा कामगार अधिकारी श्रीमती सूर्यवंशी मॅडम यांनी कामगारांचे विविध योजना महिलांना समजावून सांगितल्यात. या कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी एम I am पक्षाचे महाराष्ट्राचे प्रवक्ते श्री रवीश मोमीन तसेच पुणेचे हलिमा शेख उपस्थित होते. तसेच एम I am जिल्हा अध्यक्ष नासिर पठाण, महिला जिल्हा अध्यक्ष दीपश्री नाईक, विद्यार्थी आघाडीचे जिल्हा अध्यक्ष आकिब अली सय्यद, माजी नगरसेवक गनी डॉलर, सय्यद दादा मिर्झा, साजिद साई, सलीम हाजी, युसुफ पापासर, इलियास सर, जाहिद सर, इक्बाल शाह, आसिफ शाह, नजर पठाण, सौद आलम, सौद सरदार, हलीम अन्सारी, सलमान खान, फैसल अन्सारी, रफिक पठाण, हाशिम अन्सारी, जाहिद जाकीर, फातेमा मॅडम, मलेखा खाटीक, शहेदाबी, अकिला सय्यद आदी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एजाज सय्यद व आभार प्रदर्शन इलियास सर यांनी केले.